नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपण, हे ह्याला पण एक वर्ष झाले मित्रांनो लागवड करून. हे बुटक्या नारळाचं आहे मित्रांनो. हे तीन वर्षातच नारळ लागतात आणि दोन वर्षाला लागतात. त्याचं बुड बघायला गेलं तर चांगलं झालं मित्रांनो. आता आपण जे बुडाचे साईडचे जे पिवळे पडलेले झाड झाडाचे पान आहेत ना, ते कट करत आहोत. सगळं शापसूप करत आहोत मित्रांनो. पावसाळा आता थोडं सरतच आलेलं असं आल्यासारखं आहे, म्हणून ह्याचे व्यवस्थित जर खाल्ले तण वगैरे काढून आपण ह्याला पाणी वगैरे देणार आहोत मित्रांनो. झाली मित्रांनो याची कटिंग आपण अशी केली आणि असं बोर्ड बनले मित्रांनो त्याचं. असं बोर्ड बनले तुम्हाला, अशी कटिंग झाली मित्रांनो. बोर्ड म्हणायला गेलं तर एक वर्षामध्ये चांगलं बनलं आहे.